या गोव्याच्या विजयाचं वर्णन केलं आणि एक उत्साहाचं वातावरण सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण केलं. आपले लोकप्रिय नेते ज्यांनी या चार राज्याच्या विजयासाठी रोज सकाळी नागपूरहून दहा वाजता निघायचे, अनेक सभा घ्यायचे, रात्री नागपूरला यायचे आणि नागपूरच्या कार्यक्रमाला हजेरी लावायचे, असे आमचे लोकप्रिय नेते माननीय नितीनजींना विनंती करतो की आम्हाला मार्गदर्शन करावे.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आता वर्तमान विरोधी पक्षनेते आदरणीय देवेंद्र फडणवीस, आपले महापौर आदरणीय दयाशंकर तिवारी, आपल्या पक्षाचे अध्यक्ष माननीय आमदार प्रवीण दटके, मंचावर उपस्थित सर्व आपले सन्माननीय आमदार, माजी आमदार, पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ता बंधूंना आणि भगिनींना, या पाच राज्यामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या अतिशय महत्त्वाच्या अशा निवडणुका होत्या आणि या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला माननीय नरेंद्र मोदी आणि जगतप्रसाद नड्डा यांच्या नेतृत्वाखाली जे अभूतपूर्व यश मिळालेलं आहे ती निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचा विश्वास आणि भारतीय जनता पार्टीचा आत्मविश्वास वाढवणारी ही घटना आहे. अनेक लोक अशी चर्चा करत होते की या पाच राज्यामध्ये या निवडणुका कठीण आहेत आणि विशेषतः गोव्याच्या बाबतीमध्ये एकोणीसशे पंच्याण्णव पासून मी काम करून आलो आहे. अनेक अनुकूल परिस्थितीमध्ये देखील एवढ्या जागा आपल्याला कधी मिळाल्या नाही. मनोहर पर्रीकर असतानाही आम्हाला दरवेळेला इतर लोकांचं समर्थन मिळवण्याचा प्रयत्न करावा लागत होता, पण यावेळच्या निवडणुकीमध्ये गोव्याच्या जनतेने भारतीय जनता पार्टीला पूर्ण बहुमत दिलं आणि यावेळी निवडणुकीचं प्रभारी म्हणून नेतृत्व करण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांच्यावर होती. प्रमोद सावंत आपले मुख्यमंत्री होते आणि या दोघांच्या नेतृत्वाखाली गोव्यामध्ये अभूतपूर्व सफलता मिळाली. सर्वप्रथम मी देवेंद्रजींचं आपल्या सगळ्यांच्या वतीने, नागपूरच्या जनतेच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. गोव्याच्या या निवडणुकीमध्ये अनेक पक्ष उतरले होते.
भारतीय जनता पार्टीला अपशकून करण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेने पण कंबर कसली होती. रोज वर्तमानपत्राला मुलाखती देऊन भारतीय जनता पार्टीचा पराभव कसा करता येईल ते प्रयत्न करत होते. परंतु गोव्याच्या जनतेने जसं देवेंद्रजी सांगितलं की त्यांच्या गोव्याच्या जनतेत काय स्थान आहे हेही पण त्या निवडणुकीतून सिद्ध झालं. ही पण या निवडणुकीतून एक चांगली गोष्ट घडली. उत्तराखंड आणि उत्तर प्रदेशमध्ये अभूतपूर्व सफलता मिळाली. परवा योगीजी माझ्याकडे आले होते आणि त्यांनी सांगितलं की ज्या प्रकारे उत्तर प्रदेशमध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारत सरकारने आणि योगीजींच्या नेतृत्वाखाली उत्तर प्रदेशच्या सरकारने काम केलं, या निवडणुकीचं वैशिष्ट्य कोणतं होतं तर सगळ्यांनी जात, पंथ, धर्म, भाषा या पार्टी याच्या वरती उठून आपल्या भविष्याकरता, आपल्या भवितव्याकरता या प्रदेशातल्या जनतेने भारतीय जनता पार्टीवर विश्वास दाखवला. हेच या निवडणुकीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. आज उत्तर प्रदेशमध्ये आपल्याला अभूतपूर्व सफलता मिळाली, उत्तराखंडमध्ये मिळाली. एवढंच नाही तर मणिपूरचे मुख्यमंत्री काल मला भेटायला आले होते, त्या ठिकाणी पण आपला भक्कम पाया उभा झाला आणि त्यांनी हा विश्वास व्यक्त केला की मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारत सरकारने जे काम मणिपूरमध्ये केलं होतं त्या कामावर जनतेने शिक्कामोर्तब केलं. मला आठवतं की मोरे नावाची जागा जागा आहे, तिथून पाचशे मीटरवर आपल्या म्यानमारची हद्द सुरू होते. मी त्या ठिकाणी जाहीर सभेला गेलो होतो. माझे प्रायव्हेट सेक्रेटरी त्या ठिकाणी होते, त्यांनी तिथून उतरून ते म्यानमारच्या सीमेपर्यंत जाऊन आले पायी पायी आणि तिथपर्यंत म्यानमारपर्यंत आपण रोड बांधले, पहाडा पहाडामध्ये रोड बांधले आणि त्या जनतेने विश्वास व्यक्त केला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही नक्कीच विकासाकरता भारतीय जनता पार्टी बरोबर राहू. माझी आपल्याला एक विनंती आहे की या निवडणुकीने हे सिद्ध केलेलं आहे की जात, पंथ, धर्म, भाषा आणि पार्टी याच्यापेक्षा लोक आपल्या भविष्याकरता आणि आपल्या विकासाकरता मत देतात आणि त्यामुळे आपण जातीयवादाचं राजकारण, सांप्रदायिकतेचं राजकारण जे आहे ते समाप्त केलेलं आहे. कार्यकर्ता हा जातीने धर्माने श्रेष्ठ नाही आहे, हा त्याच्या कार्याने, कर्तृत्वाने आणि गुणाने श्रेष्ठ आहे, या संकल्पनेवर आपला विश्वास आहे. त्यामुळे जातीयवाद, छुआछूत, अस्पृश्यता समूळ नष्ट करून विकासाच्या मुद्द्यावर गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्याचं कल्याण करून सस्टेनेबल जीवन पद्धती आपल्या गरीब माणसाला कशी देता येईल आणि आत्मनिर्भर भारताची निर्मिती कशी होईल आणि आपला देश जगातली नंबर एकची सुपर इकॉनॉमिक पॉवर कशी होईल हे स्वप्न मोदीजींनी आपल्या उराशी बाळगलेलं आहे.
आणि तेच पूर्ण करण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करतो आहे. आणि हे काम करत असताना आपण कुठल्याही प्रकारचा जातीयवाद, पक्षीय भेद, सांप्रदायिकता न आणता सबका साथ, सबका विश्वास और सबका प्रयास केवळ बोलण्यापुरतं नाही, कृतीतून आपण मांडलेला आहे आणि त्यातून हिंदुस्थानच्या राजकारणाला एक नवीन दिशा मिळालेली आहे. बांधवांनो आणि बहिणींनो, जसं आपण या राज्यांमध्ये काम केलं, देशात काम केलं, तसं आपली कसोटी आणि आपली परीक्षा नागपूर शहरामध्ये होणार आहे. देवेंद्रजी ज्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, बावनकुळे साहेब आपले पालकमंत्री होते, त्यांनी आपल्या शहराकरता खूप मोठे योगदान दिलं. सिमेंट कॉन्क्रीटचे रोड दिले, जवळपास खेळाची मैदानं दिली. या शहराच्या विकासाकरता मिहानचा प्रकल्प त्यांनी गतिशील करण्याकरता शक्ती दिली. भारत सरकारच्या वतीने मोदीजींच्या नेतृत्वाखाली I am मिळालं, एम्स मिळालं, ट्रिपल I I T मिळालं, सिम्बॉसिस मिळालं. मला आनंद आहे, प्रवीण दटके ज्यावेळी महापौर होते आणि कृष्णा खोपडे आपले पूर्व नागपूरचे आमदार होते, दोघांच्या सहकार्याने आपल्याला या ठिकाणी सिम्बॉसिस सारखी इन्स्टिट्यूट आपल्या देशात नागपूरमध्ये आली आणि आज दहा हजार मुलं त्या ठिकाणी शिकत आहेत. मी परवा दयाशंकर तिवारींनी अटल ई लायब्ररीचं उद्घाटन केलं, बघायला गेलो होतो. एवढी सुंदर महानगरपालिकांनी एवढी सुंदर लायब्ररी दयाशंकरजींनी तयार केलेली आहे की मी एवढं गौरवाने सांगितलं की भारतामध्ये नसेल एवढी सुंदर ई लायब्ररी नागपुरात तयार केली ती महापौर दयाशंकर तिवारी यांनी केली आहे. या शहरामध्ये आम्ही चौफेर विकास केला. हे शहर पहिल्यांदा की ज्या ठिकाणी खाली रस्ता, वरती पूल, त्याच्यावरती मेट्रो आहे. हे शहर आता आहे की ज्या ठिकाणी जगातलं सगळ्यात उंच फाउंटेन होणार आहे. हे शहर आहे की ज्यांनी चोवीस तास पाणी पुरवठा करून सत्तर टक्के जनतेला पाणी मिळवून दिलं, ती महानगरपालिका नागपूर महानगरपालिका आहे. आणि एवढंच नाही तर अनेक प्रकारचे प्रकल्प, अनेक प्रकारच्या योजना, चांगले बगीचे, रोजगार आणि सांस्कृतिक देखील विकासाचे अनेक कार्यक्रम, क्रीडा महोत्सवासारखे कार्यक्रम आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी यशस्वी करून दाखवले. बांधवांनो, बहिणींनो, गोव्यात देखील देवेंद्रजींच्या बरोबर आपल्या नागपुरातले, महाराष्ट्रातले कार्यकर्ते मला भेटले. ते रात्रंदिवस तिथे मेहनत कर, एक एक महिना, दीड दीड महिना तिथे जाऊन राहिले. गोव्यातल्या कार्यकर्त्यांच्या बरोबर आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली मेहनत केली, परिश्रम केले. त्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या परिश्रमाचं हे फळ आहे. त्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. देवेंद्रजींच्या यशस्वी नेतृत्वाखाली गोव्याचा जो विजय आपल्याला प्राप्त झालेला आहे, हा विजय आता इथे थांबणार नाही. ही जी विजयाची पताका आहे, एक दिवस महाराष्ट्रामध्ये देखील नक्कीच आपला भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे. आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आजच्या या विजयी दिवशी देवेंद्रजीचा सत्कार करत असताना आपण सगळ्यांनी संकल्प केला पाहिजे की मागच्या वेळी महानगरपालिकेत जे यश आपल्याला मिळालं होतं त्यापेक्षा मोठं यश येणाऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला आपण मिळवून देऊ असा संकल्प आज करून आपण सगळेजण इथून जाऊया. पुन्हा एकदा देवेंद्रजीचं मनापासून अभिनंदन, सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन, मोदीजी आणि अमित शाह यांच्या नेतृत्वाखाली ज्या कार्यकर्त्यांनी परिश्रम केले त्यांचं अभिनंदन, योगीजी, धामीजी, प्रमोद सावंत आणि त्याचबरोबर त्यांचा सगळ्यांचं अभिनंदन. आणि आज होळीच्या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा विजयाचा संकल्प या होळीच्या पवित्र दिवशी करून आपण सगळ्यांनी आज देवेंद्रजींचं अतिशय उत्स्फूर्त आणि उत्तम स्वागत केलं. एवढ्या उन्हामध्ये सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझं भाषण संपवतो. जोरात एकदा म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
विजयाचा पेढा माननीय नितीनजी देवेंद्रजी एकमेकाला या ठिकाणी विजयाचा पेढा भरवताय. सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी या विजयाबद्दल.
तर गोवा तो झाकी है, महाराष्ट्र अभी बाकी है असा नारा विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे. याचे प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक, पाहत रहा News eighteen Lokmat.